Prashant कोरटकरला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कोर्टानं कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यानंतर प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला. मात्र कोरटकरच्या जामीन अर्जावर 1 तारखेला पुन्हा सुनावणी होणार आहे. कोरटकरला 1 तारखेपर्यंत तुरुंगातच राहावं लागणार आहे. कोरटकरला कळंबा जेलमध्ये ठेवण्यात येणार आहे. सुरक्षिततेची काळजी म्हणून त्याला स्वतंत्र कोठडी देण्यात येणार आहे. कोरटकरवर कोर्टाच्या आवारात 2 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे सुरक्षेबाबत पोलिसांना सूचना द्या अशी विनंती कोरटकरच्या वकिलांनी कोर्टाकडे केली. त्यानंतर सुरक्षेबाबत कोर्टानं पोलिसांना सूचना दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याचं तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला अटकेत टाकण्यात आलं. त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे कोर्टात हजर करण्यात आलं. जुना राजवाडा पोलीस ठाण्यातून व्हीसीद्वारे तो सुनावणीला उपस्थित होता. यावेळी कोर्टानं त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान कोरटकरच्या जामीन अर्जावर 1 एप्रिलला सुनावणी होणार आहे. प्रशांत कोरटकरची अलिशान मर्सिडीज कार अखेर जप्त करण्यात आली आहे. कोरटकर याच चंद्रपुरात मर्सिडीज घेऊन गेल्याची माहिती News18 लोकमतनं दिली. त्यानंतर पोलिसांनी आता कोरटकरची ही मर्सिडीज जप्त केली आहे.